पन्नास बारा पंचावन बारा साठ बारा पंहर तेराशे तेराशे तेरा दहा पन्नास तेरा पन्नास तेरा पंचावन्न तेराशे पंचावन्न तेरा साठ तेरा पासष्ट तेरा सत्तर तेरा पंच्याहत्तर तेराशे ऐंशी तेरा ऐंशी तेराशे ऐंशी चौदाशे हजार सोळाशे साठ सोळाशे साठ सोळाशे साठ पंधरा दहा पंधरा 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 पंचवीस पंधराशे पंचवीस साई समर्थ पंचवीस पंधरा तीस पंधरा पस्तीस पंधरा पस्तीस पंधरा चाळीस पंधरा चाळीस पंधरा चाळीस साई समर्थ पंधरा पन्नास पंधरा पंचावन्न पंधरा पंचावन्न पंधराशे आठ पंधरा दे चौदा वीस चौदा पंचवीस चौदा पंचवीस चौदा तीस चौदा पस्तीस चौदा चाळीस चौदा पंचाळीस चौदा पन्नास माझा चौदा साठ चौदा साठ चौदाशे तीरा चौदा साठ चौदाशे साठ साईस मत

चौदा साठ पासष्ट सत्तर चौदा पंच्याहत्तर ऐंशी चौदा पंच्याऐंशी नव्वद चौदा पंचान्न पंधराशे चौदा पंचावन्न चौदा साठ चौदा पासष्ट चौदा पंचाहत्तर पंधराशे चौदाशे पंधराशे पाचराशे पाच पंधराशे पाच आयोष चौदा साठ चौदा चौदा साठ पंधराशे पंधराशे पन्नास पंधरा पन्नास पंधराशे पन्नास चोळ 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 यक्त पंचा पंचाण्णव सातशे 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 पाच सातशे पंधरा सातशे वीस सातशे पंचवीस सातशे तीस सातशे पस्तीस सातशे चाळीस पंचाळीस पन्नास सातशे पासष्ट सातशे पासष्ट सर्वज्ञ हजार बाराशे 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 पन्नास बारा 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 सत्तर बारा बारा बाराशे पंचाहत्तर पाऊस पन्नास चौदा पन्नास चौदा पंचावन्न चौदा सत्तर सत्तर चौदा ऐंशी चौदा पंच्याऐंशी चौदा पंचाळीस चौदा नव्वद चौदा पंच्याण्णव पंधराशे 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 पन्नास बारा पंचावन्न बाराशे तेराशे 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 पंचावन्न तेराशे पन्नास तेरा पंचावन्न तेरा पंचावन्न तेराशे पंचावन्न चौद अठराशे बाराशे बाराशे पाच पंधरा बारावीस पंचवीस बाराशे पस्तीस बाराशे पंचे पन्नास बारा पंचावन्न पंचाहत्तर बारा तेराशे तेराशे पाच तेरा दहा पंधरा पंचवीस तेरा तेरा पासष्ट पंच्याऐंशी नव्वद पंचान्न चौदाशे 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 पंनावन चौदा चौदा सत्तर चौदा पंच्याहत्तर चौदा चौदा पंच्याऐंशी नऊ चौदा नव्वद चौदा पंचान्न चौदाशे पंच्याण्णव चिद्व आठशे पंचवीस आठशे तीस आठ पस्तीस आठशे चाळीस आठशे चाळीस आठशे चाळीस सर्वधे

पंधराशे पन्नास पंचावन्न पंधरा पंचावन्न पंधरा ऐंशी सोळाशे सोळाशे पाच सोळा दहा सोळा पंधरा सोळावीस सोळा पंचवीस सोळा तीस सोळा पस्तीस सोळाचाळीस सोळा पंचाळीस सोळाशे पंचेस मिलनशे पाच पंधराशे दहा पंधरा दहा पंधरा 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 वीस पंधरा पंचवीस तीस पंधराशे पन्नास पंधरा पंधराशे चौदा पंचान्न पंधराशे पाच पंधराशे चौदाशे चौदा चौदा पन्नास चौदा पंचाळीस चौदा साठ चौदा चौदा साठ एक्हत्तरशे पन्नास सोळा पंचावन्न सोळा साठ सोळा सतराशे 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 एक्तर पंचावन्न तेरा पंच्याऐंशी चौदाशे चौदा दहा पंधरा चौदावीस चौदा पन्नास चौदा पंचावन्न चौदा साठ चौदा पासष्ट चौदा पाच चौदा चौदा सत्तर दिवाले चौदा सत्तर पंच्याहत्तर चौदा ऐंशी चौदा पंच्याऐंशी चौदाशे पंच्याऐंशी मिल पंधरा दहा पंधरा पंधराशे पंचवीस पंधराशे पस्तीस पंधराशे पंचाळीस पंधराशे चौदा पंचावद्याऐंशी चौदा पंच्याऐंशी चौदा पंच्याण्णव पंधराशे पंधराशे पाच पंधराशे पाच पंधराशे पाच

पंधरा पंधरा पंचावन्न सत्तर पंच्याहत्तर पंधराऐे पंच्याऐंशी सोळाशे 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 एक्तवीस चौदा पंचवीस चौदा तीस चौदा पस्तीस चौदाचाळीस चौदाशे पंचावन्न चौदा सहा पासष्ट चौदा सत्तर पंचाहत्तर चौदाऐंशी पंच्याऐंशी चौदा नऊ पंच्याण्णव पंधराशे पंधराशे पाच पंधरा दहा पंधरा पंधरा दहा